एका महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने आपण सुरुवात करूया आणि ती ब्रेकिंग न्यूज अशी की मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला. सतत उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील रहिवासी त्रस्त झालेत आणि या धुळीवर कायमस्वरूपी उपाय काढला गेला नाही तर थेट मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबत वेळोवेळी आवाज उठवूनही प्रशासनाकडून कोणतेही उपाय केले जात नसल्याचा आरोप त्यांनी केला. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. विशाल, हे जे दृश्य आता क्षणाचं आपण क्षणाला बघतोय की एक मैदान आणि धूळ उडते आहे, हा शिवाजी पार्कचा भाग आहे का जिथे वेळोवेळी तिथल्या रहिवाशांना या धूळ उडण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतं?
नक्कीच विशाल, कारण का शिवाजी पार्क परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या तीन वर्षापूर्वी माती आणून टाकण्यात आली होती आणि मैदानाचं पुनर्वसन किंवा मैदानाचं कामकाज करण्यात येणार होतं. मात्र माती जी आहे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्याचाच परिणाम हा संपूर्ण शिवाजी पार्क परिसरावरती पाहायला मिळाला होता. आपणही इतर वेळेला अनेक वेळेला या ठिकाणी येतो किंवा फेरफटका मारतो, ज्यावेळेला आपण एक दहा मिनिटं जरी या मैदानात थांबलो तरी मोठ्या प्रमाणात धूळ ही आपल्या अंगावर वरती पाहायला मिळते किंवा शरीरावरती आपल्याला धूळ पाहायला मिळते. आणि अशाच पद्धतीनं गेल्या तीन चार वर्षापासून शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागतो आणि आज त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की जर निवडणुकीपर्यंत या मैदानातली ही अतिरिक्त माती जी मैदानात आणून टाकण्यात आली होती ही माती जर काढली गेली नाही तर मात्र आम्ही येणाऱ्या निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीत निवडणुकीवरती बहिष्कार घालू, मतदानाला उतरणार नाही अशा पद्धतीचा इशारा शिवाजी पार्क परिसरातील रहिवाशांनी दिलेला आहे. कारण का वेळोवेळी याच्या आधी शिवाजी पार्क परिसरातील नागरिक आणि प्रशासन हा संघर्ष आपल्याला रस्त्यावरती अनेक वेळेला पाहायला मिळाला होता. अनेक वेळेला शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी याच्या बाबतीत आवाज सुद्धा उठवला होता. मात्र या बाबतीत कुठच्याही उपाययोजना होत नसल्या कारणांमुळे आम्ही थेट आता निवडणुकीवरतीच बहिष्कार घालू अशा पद्धतीची भूमिका शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी घेतली. दोन दिवसापूर्वी शिवाजी पार्क परिसरात या ठिकाणी सॉइल टेस्टिंग करण्यात आलं आणि असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे की या मैदानातील माती जी आहे ही काढली जाईल. मात्र अद्याप कुठच्याही प्रकारे याच्यावरती जलद कारवाई जी आहे ही होत नाही आहे. त्यामुळे शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी आता भूमिका घेतलेली आहे की जर आम्हाला या धुळीपासून मुक्तता मिळत नसेल तर आम्ही येणाऱ्या निवडणुकांवरतीच बहिष्कार घालू अशा पद्धतीची भूमिका जी आहे ही शिवाजी पार्क येथील नागरिकांनी घेतलेली आहे. विशाल.
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. यानंतरची पुढली बातमी अशी आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटत नाही, त्यातच आता प्रकाश आंबेडकरांनी मोठा निर्णय घेतला. जोपर्यंत जागा वाटपाबाबत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेतही सहभागी होणार नाही असा निर्णय प्रकाश आंबेडकरांनी घेतला आणि त्याचबरोबर शरद पवारांच्या सभांनाही उपस्थित राहणार नाही अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली आहे.
अमरावती लोकसभा निवडणुकीत भाजपचाच उमेदवार विजयी करा असं आवाहन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केल्यानं नव्या चर्चांना उधाण आलंय. अमरावतीमध्ये खासदार नवनीत राणा युतीच्या उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात असताना चंद्रकांत पाटलांनी केलेल्या वक्तव्यानं चर्चांना उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीसंदर्भात चंद्रकांत पाटलांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी पाटलांनी हे वक्तव्य केलं. शिवसेना नेते रामदास कदम आणि राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. दरम्यान रायगड लोकसभा मतदारसंघातून युतीचे पुढील उमेदवार सुनील तटकरे असतील असं सूचक वक्तव्य रामदास कदम यांनी केलं. महायुतीत जागा वाटपावरून नाराजी सत्र सुरू असून महाविकास आघाडी सामंजस्यातून जागा वाटपाबाबत तोडगा निघेल. महायुतीत दडपशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण असून महाविकास आघाडी यशस्वी वाटचाल करते अशा शब्दात चंद्रकांत खैरेंनी महायुतीवर निशाणा साधला. लोकसभा निवडणुकीत राखीव जागांवर राखीवच उमेदवार दिले जातील. सोलापूरच्या जागेबाबत पक्षाने आदेश दिल्यास निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं मंत्री सुरेश खाडे यांनी स्पष्ट केलं. पक्षाने आदेश दिल्यास कुठूनही निवडणूक लढवू असंही मंत्री खाडे म्हणाले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी संभाजीनगरच्या शिवभोजन केंद्राला भेट दिली. यावेळी दानवे आणि आमदार उदयसिंग राजपूत यांनी शिवभोजन केंद्रामध्ये जेवणाचा आस्वाद घेतला. दरम्यान राज्य सरकारकडून शिवभोजन केंद्राकडे दुर्लक्ष करण्यात येते असा आरोप दानवेंनी केला. नागपूर जिल्ह्यातील अंभोरा इथे पाच नद्यांच्या संगमावर वैनगंगा महोत्सव उत्साहात पार पडला. काशीप्रमाणे नागपुरात वैनगंगा नदीची महाआरती करण्यात आली. दरम्यान वैनगंगा महोत्सव पाहण्यासाठी परिसरातील हजारो नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचनमधील आरोग्य केंद्रात उपचारासाठी गेलेल्या युवकाला वैद्यकीय अधिकाऱ्याने आरोग्य सेविका नसल्याचं कारण देत उपचार नाकारले. कुत्रा चावल्यानंतर रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी आलेल्या युवकाला आरोग्य अधिकाऱ्याने धमकी देत आरोग्य केंद्राबाहेर काढल्याचा प्रकार समोर आला. पुण्यातील शेख सलालुद्दीन दर्गा प्रकरणी अनधिकृत बांधकामावर ट्रस्टनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि त्या दर्ग्याचं बांधकाम अनधिकृत असल्याची ट्रस्टनं कबुली दिली. दर्गा ट्रस्टकडून अतिक्रमण हटवण्यात येणार असल्याचा पोलीस आयुक्तांच्या बैठकीत मोठा निर्णय झाला. वर्ध्यात दहावीचा हिंदीचा पेपर फुटला. पेपर सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासातच पेपर परीक्षा केंद्राबाहेर आला. सेलू इथल्या यशवंत विद्यालयात हा धक्कादायक प्रकार घडलाय. पेपर व्हायरल झाल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान हा पेपर बाहेर कुणी आणला, या पेपर फुटीमागे नेमकं कोण आहे, यासह अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येतात. नागपूरमध्ये उपवासाच्या थालीपीठातून विषबाधा झाली आहे. प्रतापनगर परिसरातील काही नागरिकांना थालीपीठ खाल्ल्यानं विषबाधा झाली. विषबाधा झालेल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे. लातूर जिल्ह्यातल्या औसामध्ये महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर भीषण अपघात झालाय. भरधाव वेगात असलेली कार रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेलमध्ये घुसली. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला आणि या अपघातात हॉटेलमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचे दोन्ही पाय तुटले असून कामगारांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर कारमधील दोघे जागीच ठार झाले. सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या जळगावच्या सराफ बाजारात सोन्याच्या भावाने उसळी घेतली असून चांदीच्या भावात मोठी वाढ झाली. सोन्याचे दर जीएसटीसह सदुसष्ट हजार पाचशे रुपयांवरून तर चांदीचा दर तर चांदीचा दर चौऱ्याहत्तर हजार रुपये प्रति किलोवर पोहोचला.
राज्य माझ्या हातात देऊन बघा, सगळे भोंगे एकाच दिवसात बंद करतो, बघतो कुणात भोंगे लावायची हिंमत आहे ते, असं म्हणत राज ठाकरेंनी जनतेला आवाहन केलं. अरबी समुद्रात शिवराय स्मारकाचं काय झालं, मोदींनी वाहिलेल्या फुलांचं काय झालं, पुढच्या पिढीला कोणते पुतळे दाखवणार, असं म्हणत राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना सवाल केला. जे जे शक्य असेल ते राज्यासाठी करेन, आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे, त्यामुळे आपल्याला यश नक्कीच मिळणार आणि मी यश मिळवून देणारच, फक्त थोडा संयम ठेवा, असं आश्वासन राज ठाकरेंनी मनसैनिकांना केले के दिलेलं आहे. तर राजकारणात वावरायचं असेल तर संयम हवा, असा मोलाचा सल्लाही राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिला. मनसेनं व्यापक भूमिका घेतली, त्यामुळे मनसेची भूमिका आमच्या विचारांशी विसंगत नाही. मराठी माणसाचे अधिकार संरक्षित केले पाहिजेत, त्यामुळे आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ, असं वक्तव्य फडणवीसांनी केलं. मनसे नेते भाजपसोबत युतीसाठी सकारात्मक आहेत, भाजपसोबत विचार जुळतायत असं फडणवीसांना वाटलं ही चांगली बाब आहे आणि जर यातून काही चांगलं होणार असेल तर काय हरकत आहे, पण भाजपसोबत जायचं की नाही हे साहेब ठरवतील, तशी प्रतिक्रिया मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केली. भाजपसोबत जायचं की नाही हा सर्वस्वी निर्णय राजसाहेबांचा आहे, त्यामुळे ते जो निर्णय घेतील त्याला कार्यकर्ते समर्थन देतील, अशी प्रतिक्रिया वसंत मोरे यांनी दिली. ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा होते. निलेश राणेंच्या वादाची दखल घेतली नसल्याचं नसल्यानं ते नाराज आहेत अशी माहिती मिळते, पण ते सध्या तरी पक्ष सोडणार नसून उद्या चिपळूणमधील कार्यकर्ता मेळाव्यात त्यांची भूमिका मांडणार आहेत, तशी माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली. आम्ही गुवाहाटीला होतो तेव्हा भास्कर जाधव बॅग भरून तयार होते, भास्कर जाधव यायला तयार होते, ते नको अशी भूमिका आम्ही मांडली होती आणि त्यांना कोणता पक्ष घेईल असं वाटत नाही, असा गौप्यस्फोट योगेश कदम यांनी केला. मराठा आरक्षण आणि सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी नऊशे एकर जागेवर पुन्हा कोट्यवधी मराठे एकवटतील अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. या सभेसाठी मैदानाचा शोध घेतला जातोय. तारीख आणि ठिकाण अद्याप ठरलं नसलं तरी या लोकसभा निवडणुकीपूर्वीच विराट सभा घेण्याचे संकेत जरांगे पाटील यांनी दिलेत. बारामती ॲग्रोच्या कन्नडमधल्या साखर कारखान्याच्या मालमत्तेवर ईडीने जप्तीची कारवाई केल्यानंतर रोहित पवार यांनी एक पत्र तरी एक पत्र जारी केलेलं आहे. हे ही कारवाई फक्त राजकीय सुडापोटी झाल्याचा आरोप रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोने केला. कारवाई करताना काही गंभीर त्रुटी आणि चुका राहिल्यात, कोर्टातील लढाई आपण नक्कीच जिंकू असा विश्वास रोहित पवारांनी या पत्रकातून व्यक्त केला. पुण्यात जयंत पाटील आणि शरद पवारांमध्ये बैठक पार पडली. यावेळी नरेंद्र काळे, संदीप क्षीरसागर हे देखील बैठकीला उपस्थित होते. बीड साताऱ्याच्या जागेसाठी हालचाली सुरू आहेत, तर बीडच्या जागेसाठी नरेंद्र काळे यांचं नाव चर्चेत आहे. जालन्यात रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकरांची टोलेबाजी पाहायला मिळाली. तुमचं तिकीट कापलं, त्यांच्या आनंदात आम्ही असू असा मिश्किल टोला रावसाहेब दानवेंच्या उमेदवारीवरून खोतकरांनी लगावलाय. तर तर जर उमेदवारी मिळाली तर तुमच्या तोंडात साखर पडो असं प्रत्युत्तर दानवेंनी दिलं.
नाना पटोले यांनी सत्ताधाऱ्यांवर पुन्हा निशाणा साधला. शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची या निवडणुकीत वाईट परिस्थिती होईल अशी टीका पटोलेंनी केली. यावेळी त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल बोलण्यास मात्र नकार दिला. बुलढाण्यातील मोताळ्यात काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. संजय गायकवाडांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक मुस्लिम युवकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. नागपूरमधील कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या संपावर अखेर तोडगा निघालाय. कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला. देवेंद्र फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीत संपावर तोडगा निघाला. नव्वद टक्के मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्यानं सरकारी कर्मचारी जे आहेत ते समाधानी आहेत. मुंबईतील कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचं काम पूर्ण झालंय. त्याचं सोमवारी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. याचं निमंत्रण अरविंद सावंत, आदित्य ठाकरे आणि सुनील शिंदेंना देण्यात आलंय. मात्र उद्घाटनाच्या कार्यक्रमाला ठाकरेंचे आमदार खासदार उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. काँग्रेसमध्ये अनेक सुपारी बहाद्दर असल्याचा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार मल्लिकार्जुन खरगे यांनी अशा सुपारी बहाद्दरांना पक्षातून दूर करावा असा सल्लाही त्यांनी दिला. पुण्यातील मेट्रोचं उद्घाटन नुकतंच झाल्यानंतर आता नवीन टर्मिनलच्या उद्घाटनाचा मुहूर्त ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रविवारी पुणे विमानतळाच्या टर्मिनलचं लोकार्पण होणार आहे. बीडमधील पोलीस निरीक्षक सुभाष दुधाळ यांनी रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कौटुंबिक कारणातून जीवन संपवल्याचा उल्लेख सुभाष दुधाळ यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये केला. जळगावातील अमळनेरमध्ये पोलीस ठाण्यात असलेल्या कोठडीतच एका संशयित आरोपीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अमळनेर तालुक्यातील मारवाडा पोलीस स्टेशनमध्ये चोरीच्या गुन्ह्यात इसमाला अटक झाली होती. घटनेचा अधिकचा तपास सध्या सुरू आहे. आणि यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.